नमस्कार, मी Anuja shinde. तर मी आज बनवलेले आहे रेस्टॉरंट स्टाईल व्हेज कोल्हापुरी. नक्की एकदा ट्राय करा, खूप सुंदर आणि सोपी रेसिपी आहे, तुमच्या घरात सर्वांनाच आवडणारी आहे. लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहेत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कलर आणि कसं भाजीला एकदम छान असा सुगंध येतोय. याच्यामध्ये मी घरचे मसाले वापरलेले आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर या ठिकाणी धनिया पावडर आहे, तीळ आहेत, खोबरं आहे, या ठिकाणी आपला किचन किंग मसाला आहे, अद्रक आहे, गाजर आहे, फुलकोबी आहे, मटार आहेत, शिमला मिरची आहे, बीन्स आहे, पनीर या ठिकाणी मी कट करून घेतलेलं आहे, थोडीशी कस्तुरी मेथी आहे आणि आपले काजू घेतलेले आहेत. आणि पाण्यामध्ये एक चार ते पाच आपल्याला मिरच्या भिजवून घ्यायच्या आहेत, आपण जे सांबारमध्ये वगैरे वापरतो ते, आणि भरपूर सारा टोमॅटो. या ठिकाणी टोमॅटोसोबत तुम्ही कांदासुद्धा घेऊ शकता. चार ते पाच आपल्याला मिरे घ्यायचे आहेत, दालचिनीचा एवढा तुकडा, तमालपत्र आणि तीन मी या ठिकाणी आपल्या लवंगा घेतलेल्या, एक मोठी विलायची घेतलेली आहे. हे मसाले आहेत ना, त्याच्यामुळे तुमच्या भाजीला जबरदस्त चव येणार आहे. तुम्ही घरी बनवताना त्याच्या त्याच्यापेक्षा म्हणजे एक वेगळी टेस्ट देणार आहेत, कारण आपण सहसा बायकांना किचन किंग मसालाच वापरतात, इतर कुठलेही मसाले वापरत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला आवडणारी आहे. सुरुवातीला काय करायचं तर कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि गाजर थोडंसं परतण्यासाठी वेळ लागतो, त्याच्यामुळं गाजर घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये फुलकोबी ॲड करायची आहे. फुलकोबीचे काप थोडेसे मोठेच असू द्या आणि त्याच्यानंतर बीन्स ॲड करायचे आहे. तर ही भाजी माझ्या घरी तर सर्वांनाच आवडली. अक्षरशः भाजी जेव्हा शिजत होती तेव्हा त्या भाजीमधून सुगंध येत होता, कारण ती भाजीमध्ये मी घरचे मसाले ॲड केले. खूप सुंदर झालेली भाज्या हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत, पूर्ण अशा शिजवून घ्यायच्या नाहीत आपल्याला. आणि आपल्याला या ठिकाणी शिमला मिरची ॲड करायची आहे. सगळ्या भाज्या अशा व्यवस्थित परतून घ्यायच्या हलवून, खूप छान भाजी बनते. आणि जे कांदा लसूण वगैरे खात नाहीत त्यांच्यासाठी स्पेशली ही भाजी आहे बरं का. तुम्हीसुद्धा फक्त याच्यामध्ये लसूण आणि कांदा थोडंसं ॲड करायचं, नाही जरी केला तरी चव जबरदस्त येणार आहे. थोडीशी वाटाणे शेवटी घालायची, नाहीतर वाटाणे उडायला सुरुवात होते, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी आपल्याला या ठिकाणी वाटाणे घालायचे आहेत. आणि पनीरसुद्धा हलकंसं भाजून घेतलं ना तर भाजीमध्ये अख्खं पनीर राहतं, तुटलं जात नाही. तुम्ही जास्त जर पनीर या ठिकाणी भाजून घेतलं ना तर ते फार कडक राहतं भाजीमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं आहे. आणि आपण या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे. पूर्ण भाज्या आपण या काढून घेणार आहेत.
भाज्या आपल्या काढून घ्यायच्या, अशा वेगळा कलर झालेला तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल तर भाज्या आपल्या काढून घेऊयात. त्या सेम कढईमध्ये आपल्याला आणखी थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपले जे राहिलेले मसाले आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी अद्रकसोबत लसूणही घाला, व्यवस्थित भाजून घ्या, छान असं चव येते त्याला पण. आणि आपले जे खडे मसाले आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी थोडेसे परतून घ्यायचे आहेत. खडे मसाले भाजत असताना वास अगदी आलाच पाहिजे आपला. तर या ठिकाणी खडे मसालेसुद्धा माझे जरासे परतून झालेले आहेत भाजून. तर याच्यामध्ये आपण आता टोमॅटो थोडंसं आपण जे तीळ घेतले होते तर ते तीळ आणि वाटीभर खोबरं, छोट्या वाटीने वाटीभर खोबरं घेतलेलं तर ते घालून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण अगदी मंद आचेवरती आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आलटून पालटून असा व्यवस्थित मसाला आपण या ठिकाणी भाजून घेतलेला आहे. कलर चेंज झालेला आहे थोडासा मसाल्याचा माझ्या. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लगेचच टोमॅटो ॲड करणार आहेत. टोमॅटो ॲड केल्यानंतर आपण टोमॅटोसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटो भाजत असताना थोडंसं हलकेसे परतल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायला विसरायचं नाही आहे. मीठ घालून झाकण हे आपल्याला वरती ठेवून द्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो कसे पटकन गळले जातात आणि छानपैकी असं हे पण येतो. आता आपण टोमॅटोला झाकून ठेवूयात. थोडंसं मीठ घातलेलं आहे मी या ठिकाणी. तर आपले टोमॅटो आपण झाकून ठेवायचे आहेत. तुम्ही नेहमी नेहमी ते पनीरच्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या करता, पण त्याच्यामध्ये कधी घरचे मसाले ट्राय केले नसतील तर मिरे, लवंग आणि आपला तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा हे सर्वच साहित्य खडे मसाले घालून तुम्ही एकदाच बनवून खा. तुम्हाला पनीरची भाजी परत विदाऊट खडे मसाले खाऊ खावीशी नाही वाटणार. परत काजू परतून घ्यायचे आहेत. हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा आपल्याला जाडसरपणा दिसला नाही पाहिजे. अगदी मस्त असं वाटण आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपण लगेचच भाजी बनवून घेणार आहेत. अगदी जबरदस्त रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. आणि ज्या मिरच्या भिजवल्या होत्या, जेव्हा आपण हे टोमॅटो वगैरे फिरून घेतो त्याच नंतर शेवटी घालायच्या आहेत त्या मिरच्या आणि मिक्सरला आणखीन एकदा फिरून घ्यायचं. कलर छान येतो बरं का हे ही प्रोसेस केल्यानंतर तुम्ही. त्याच्यानंतर आपण सेम कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आपण जे मसाला तयार केलेला वाटण, तर ते वाटण घालायचं आणि मस्तपैकी याला परतून घ्यायचं आहे तेल सुटूपर्यंत. मसाला आपला व्यवस्थित परतलेला आहे या ठिकाणी. तर आता आपण याच्यामध्ये किचन किंग मसाला दोन चमचे, माझी भाजी जास्त आहे, एक चमचा धनिया पावडर, त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि त्याच्यानंतर सर्व भाज्या पनीर फ्राय केलेलं आपण ते घालायचं आहे आणि मस्त भाजीला असं परतून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि भाजीला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. भाजीला सुरुवातीलाच तुम्ही जास्त पातळी करू नका किंवा घट्टही करू नका. भाजी सुरुवातीला जेव्हा गॅसची फ्लेम बंद करता त्यावेळेस जराशी पातळच असली पाहिजे, नंतर ती भाजी फार घट्ट होते. तर या ठिकाणी आपली व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओपर्यंत जय श्रीकृष्णा. Thank you for watching.
हे कुठे आहे washroom? चौकीपासून तर
गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे, आपल्याला थंड पाण्याचा वापर कशाही प्रकारे करायचा नाही आहे या ठिकाणी. तर मी एवढं प्रा पाणी घातलेलंच आहे पनीर वगैरे शिजण्यासाठी. आणि मस्त झाकण ठेवून कलरसुद्धा पाहू शकता तुम्ही, खूप सुरेख आलेला आहे. तर सर्वात शेवटी आपण या ठिकाणी कस्तुरी मेथी घालणार आहे. आणि भाजीला छान तेल सुटूपर्यंत झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची आहे मस्तपैकी. तर ही व्हेज कोल्हापुरी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. नवीन व्हिडिओपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching again.